नमस्कार. gitasugitakartavya या मालिकेमध्ये प्रसन्नता या विषयावरचा विवेचनाचा आजचा तिसरा आणि अखेरचा भाग. दुसऱ्या अध्यायाच्या पासष्टाव्या श्लोकात असं म्हटलंय, प्रसादे सर्व दुःखानां हानिरस्योपजायते प्रसन्न चेतसो ह्याशु बुद्धिः पर्यवतिष्ठते. एकदा जर आंतरिक प्रसन्नता लाभली तर मग प्रसन्न चेतस म्हणजे ज्याचं मन प्रसन्न आहे अशा व्यक्तीला स्थिर आणि योगयुक्त अशी बुद्धी लाभते. या श्लोकाच्या समश्लोकीमध्ये गीताईमध्ये विनोबाजी म्हणतात, प्रसन्नते पुढे सर्व दुःखे जाती झडून या, प्रसन्नतेने बुद्धीची स्थिरता शीघ्र होत असे. माऊली यावरच्या विवेचनात अजिबात वारा नसणाऱ्या ठिकाणी असणाऱ्या दिव्याच्या ज्योतीचं उदाहरण देत आहेत. ही दिव्याची ज्योत जशी स्थिर असते तशी प्रसन्न पुरुषाची बुद्धी स्थिर होते असं म्हणतात. जैसा निर्वातीचा दीपू सर्वथा नेणे कंपू, तैसा स्थिर बुद्धी स्वस्वरूपू योगयुक्त. प्रसन्नता कोणाला मिळते हे आपण जाणून घेतलं, पण ती कशी मिळवायची हे जाणून घेतलं तर आपल्याला त्याचा नक्कीच उपयोग होईल. सामान्यपणे शरीर, मन आणि इंद्रियांना अनुकूल परिस्थिती प्राप्त झाली की आपल्याला प्रसन्नता प्राप्त होते आणि आपल्याला सुख वाटतं. तसंच शरीर, मन आणि इंद्रियांना प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली की आपल्याला चिंता वाटते, त्यातूनच दुःख निर्माण होतं, म्हणजेच प्रसन्नता हरवते. ही गोष्ट निरनिराळ्या विषयांवरच्या विवेचनात आपण जाणून घेतली आहे. पण सुख देणाऱ्या आणि दुःख देणाऱ्या कुठल्याच परिस्थितीचा परिणाम करून न घेणं कसं शक्य आहे, असा प्रश्न अगदी लगेचच आपल्या मनात येतो. आणि याविषयी मार्ग दाखवताना तिसऱ्या अध्यायाच्या चौतीसाव्या श्लोकात असं म्हटलंय, इंद्रियस्येन्द्रियस्यार्थे रागद्वेषौ व्यवस्थितौ तयोर्न वशमागच्छेत् तौ ह्यस्य परिपंथिनौ. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या विषयांची कान, त्वचा, डोळे, जिव्हा, नाक यांना असणारी आवड निवड ही अगदी नैसर्गिक असते. पण या विषयांच्या आणि इंद्रियांच्या अधीन होण्याने रागद्वेष निर्माण होतात.
राग आणि द्वेष हे त्या जीवांचे किंवा जीवाच्या उच्च ध्येयाचे शत्रू असतात, म्हणजे आपल्या आध्यात्मिक प्रगतीतले अडसर असतात. गीताईच्या समश्लोकीत रागद्वेषांसाठी तर अगदी चटकन समजणारी चपखल अशी उपमा विनोबाजींनी दिली आहे. इंद्रिये सेविता अर्थ रागद्वेष उभे तिथे, वश होऊ नये त्यास ते मार्गातील चोरची. तात्पर्य, आपल्यामध्येच वास करणारे हे चोर ओळखून त्यांचा बंदोबस्त केल्याने प्रसन्नता प्राप्त होऊ शकेल. प्रसन्नतेच्या मार्गावरचा पुढचा प्रवासाचा टप्पा म्हणजे भगवद्गीतेत सांगितलेला साधनेचा मार्ग, अनन्य भक्तीचा. आठव्या अध्यायाच्या चौदाव्या श्लोकात सांगितल्यानुसार अनन्यचेताः सततम यो मां स्मरति नित्यशः तस्याहं सुलभः पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. भगवंत सांगतायत, जो सतत एकाग्र चित्त होऊन माझं स्मरण ठेवतो त्या नित्य कर्तव्य तत्पर असलेल्या कर्मयोग्याला मी सहज प्राप्त होतो. आणि भगवंताची प्राप्ती हा निरंतर प्रसन्नतेचा ठेवाच आहे. ही शाश्वत सुखाची प्राप्ती होण्यासाठी काय करावं ते बाराव्या अध्यायाच्या सोळाव्या श्लोकात सांगितलंय. अनपेक्षः शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथः सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रियः. निस्पृह, पवित्र, कर्तव्य तत्पर, अनासक्त, निश्चिंत आणि सर्व कर्मफळांचा त्याग करणारा असा जो भक्त असतो तो मला प्रिय असतो असं भगवंत म्हणतात. असा माणूस व्हायचं म्हणजे काय व्हायचं, काय करायचं हे सांगताना माऊलींनी सोळा ओव्या या श्लोकाच्या स्पष्टीकरणासाठी वापरल्या आहेत. माऊली म्हणतायत, व्यापक आणि उदास जैसे का आकाश तैसे जयाचे मानस सर्वत्र गा. संसार व्यथे फिटला जो निराश्ये विनटला, व्याधा हातोनी सुटला विहंगू जैसा, तैसा सतत जो सुखे. कोणीही टवंच म्हणजे टोचणी, कोणीही टवंच न देखे, नेणीजे गतायुषे लज्जा जेवी. आणि कार्यारंभा लागी जया अहंकृती नाही अंगी, जैसे निरिंधन आगी. निरिंधन म्हणजे जिथे इंधनाचा अभाव आहे अशी जागा.
जैसे निरिंधन आगी विझोनी जाय, इंधनच नसलं तर आग विझून जाईल. तैसा उपशमुची भागा जयासी आला पैगा जो मोक्षाची या अंगा लिहिला असे. तात्पर्य, शरीर, इंद्रिय, मन, बुद्धीसहित सर्व काही भगवंताला समर्पित केल्यावर, भगवंताची भक्ती केल्यावर चिंता संपते आणि शाश्वत अशा स्थायी रूपातल्या प्रसन्नतेचा अनुभव आपल्यालाही घेता येतो. प्रसन्नता या विषयावरचं या महिन्यातलं विवेचन इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढच्या महिन्यात एका नव्या विषयासह. श्री कृष्णार्पणमस्तु.